Buldhana लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ रविवारी buldhana येथे विशाल मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात महत्त्वाचे वर्तमान असे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मेळाव्यास उपस्थिती लावली होती. विशेष बाब म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत पक्ष प्रवेश केला. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ buldhana येथे आयोजित मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दाखल झाले होते. या मेळाव्यासाठी जिल्हाभरातील महायुतीत सहभागी घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत आमदार संजय गायकवाड यांनी केले. या मेळाव्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय शिरसाट, आमदार श्वेता महाले, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय रायमुलकर यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांचा महायुतीत प्रवेश ही महत्त्वाची घटना मानली जाते. यामुळे महायुतीच्या राजकीय ताकदीची वाढ झाल्याचे स्पष्ट होत आहे. buldhana येथे आयोजित मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीने महायुतीच्या या मेळाव्याला अद्वितीय महत्त्व प्राप्त झाले असून यामुळे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराच्या कामास अजून जोर आला आहे.